नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मीडिओक्रिटी पुस्तकातील अध्याय अठरावर बोलणार आहोत. शीर्षक आहे The Balance of Action and Ultimate Mastery, म्हणजे कृती आणि अंतिम प्रभुत्वाचा समतोल.
बरोबर. यात त्यांनी कृती, त्याग, अलिप्तता, उद्देश आणि कर्तव्य या सगळ्यांना एकत्र आणून अम, अंतिम स्पष्टता किंवा ज्याला मोक्ष म्हटलंय ते कसं मिळवायचं यावर भर दिलाय.
पण हा मोक्ष म्हणजे कृतीतून सुटका नाही, बरोबर?
अगदी. हा कृतीत राहूनच स्वातंत्र्य मिळवण्याचा मार्ग आहे. खरी निवृत्ती म्हणजे जगापासून पळून जाणं नाही, तर जगात राहून त्यावर प्रभुत्व मिळवणं, म्हणजे भीती, अहंकार, लालसा यांपासूनची आंतरिक मुक्ती.
अच्छा. म्हणजे आतून मुक्त होणं.
हो, आणि यामुळे काय होतं की आपली कृती अधिक शुद्ध आणि प्रभावी होते.
म्हणजे निवृत्ती म्हणजे कृती थांबवणं नाही, तर ती अधिक चांगली करणं झालं. अहंकार बाजूला सारून कृती करणं.
अगदी.
खरी निवृत्ती म्हणजे जे उपयोगी नाही ते सोडून कृती सुधारणे, असं म्हणता येईल.
बरोबर. आणि जेव्हा अहंकार आणि लालसा हे अडथळे दूर होतात, तेव्हा आपल्याला आपलं ध्येय केंद्रित कर्तव्य, म्हणजे पर्पज ड्रिव्हन ड्युटी, ते स्पष्ट दिसतं.
हम्म.
मग आपण विचलित न होता ते पूर्ण करू शकतो. आणि इथेच पुरुषार्थ ही संकल्पना येते.
पुरुषार्थ हा शब्द खूप महत्वाचा वाटतोय. याबद्दल जरा सांगा ना.
हो, पुरुषार्थ म्हणजे काय, तर केवळ धडपड किंवा नुसते कष्ट नाहीत, तर ती आंतरिक स्पष्टता आणि स्वातंत्र्यातून आलेली एक निर्भय, उद्देश केंद्रित कृती आहे.
ओके.
शांत पण तीव्र.
शांत पण तीव्र.
हो, म्हणजे व्यवसायाच्या भाषेत बोलायचं झालं तर बाजाराला इम्प्रेस करण्यासाठी नाही, तर आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी अचूक पावलं उचलणं.
अच्छा.
आसक्तीशिवाय महत्वाकांक्षा ठेवणं, म्हणजे अँबिशन विदाऊट अटॅचमेंट, आणि चिंतेशिवाय कृती करणं, ॲक्शन विदाऊट अँझायटी, हेच पुरुषार्थ.
वा, आणि या चारित्र्याबद्दल पण सांगितलंय ना? म्हणजे जन्म महत्वाचा नाही, तर व्यक्ती काय बनते, काय निवडते हे महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
उद्योजक व्हायला व्यावसायिक कुटुंबातच जन्म घ्यायला हवा असं काही नाही. गुणवत्ता महत्वाची.
बरोबर. वारसा म्हणजे जे आपल्याला मिळतं ते नाही, तर जे आपण तयार करतो, निर्माण करतो, तो खरा वारसा.
खरंय.
पुस्तकात गीतेतील अंतिम श्लोकाचा संदर्भ पण आहे, जिथे कृष्ण म्हणजे ज्ञान, विजडम आणि अर्जुन म्हणजे कृती, ॲक्शन एकत्र येतात.
तिथेच यश मिळतं.
तिथेच विजय, वैभव आणि नैतिकता असते. म्हणजे नुसतं ज्ञान असून चालत नाही किंवा नुसती कृती पुरेशी नाही.
अच्छा.
खरी जादू तेव्हा होते जेव्हा ज्ञानाने कृती केली जाते.
म्हणजे स्ट्रॅटेजी आणि एक्झिक्युशन, रणनीती आणि अंमलबजावणी.
हो, पण त्यात अजून एक महत्वाचा घटक आहे, नैतिकता, इंटेग्रिटी.
नैतिकता.
म्हणूनच फॉर्म्युला दिलाय, Strategy plus integrity plus execution is equal to enduring success, म्हणजे टिकाऊ यश.
कारण नैतिकतेशिवाय विजय मिळाला तरी तो पोकळ असतो.
अगदी. आणि उद्देशाशिवाय सत्ता मिळाली तर ती भ्रष्ट करते.
आणि हे सगळं उद्योजकतेमध्ये कसं लागू होतं? म्हणजे लिबरेटेड लीडरशिपबद्दल काय म्हटलं आहे?
यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे उद्योजकतेमधला सर्वोच्च टप्पा म्हणून लिबरेटेड लीडरशिपची कल्पना मांडली आहे.
म्हणजे काय नक्की?
म्हणजे असा नेता जो पूर्ण स्पष्टता, क्लॅरिटी आणि उद्देशाने काम करतो, यशापयशाच्या चिंतेपासून मुक्त होऊन.
अच्छा.
इथे क्लॅरिटी म्हणजे स्पष्टता आणि मास्टरी म्हणजे प्रभुत्व, या दोन्ही गोष्टी एकत्र येतात.
स्पष्टता हेतू शुद्ध करते आणि प्रभुत्व परिणाम शक्य करते. हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
सत्या नडेला किंवा हॉवर्ड शुल्झ यांची उदाहरणं पण दिली आहेत. त्यांनी फक्त व्यवसाय नाही बदलला, तर कंपनीच्या मूळ आत्म्याला जागृत केलं.
हो, म्हणजे क्लॅरिटी तुम्हाला का करायचं हे सांगते, तर मास्टरी कसं करायचं हे दाखवते.
स्पष्टता गोंधळ दूर करते.
आणि प्रभुत्व कामातले अडथळे दूर करते. दोन्ही हव्यात. नुसती क्लॅरिटी म्हणजे फक्त विचार, कृती नाही. आणि नुसती मास्टरी म्हणजे उद्देशहीन धावपळ.
बरोबर. तर मग या अध्यायाचा सारांश काय? कृती, अहंकार सोडणं, कर्तव्य आणि ज्ञान यांचं एकत्रीकरण कसं खरं प्रभुत्व मिळवून देतं हे यात सांगितलंय.
हो, आणि हे फक्त जुन्या ग्रंथांपुरतं नाहीये.
नाही, तेच तर. आजच्या जगातही तितकंच लागू आहे. खरंय, आंतरिक स्पष्टताच बाह्य प्रभुत्वाला टिकवते.
अगदी. आणि यामुळे एक विचार मनात येतो, हे पुस्तक आंतरिक स्पष्टता आणि बाह्य प्रभुत्व यांच्या मिलापावर जोर देतं, बरोबर?
हम्म.
पण आपल्या रोजच्या धावपळीत कामांमध्ये या दोन्ही गोष्टी वेगळ्या न बघता एकाच वेळी कशा साधता येतील? असा कोणता छोटा बदल किंवा सवय असेल जी हा दुवा साधायला मदत करेल?
खरंय, यावर विचार करायला हवा.